श्रीकृष्णांचे काही चांगले विचार. आपल्या मुलांचे जीवन सुखाने भरून देण्याचा प्रयत्न करणे हेच प्रत्येक आईवडिलांचे कर्तव्य आहे आणि असते. ज्यांना तुम्ही या जगात आणलं आणि ज्यांच्या कर्माने हे जग तुम्हाला म्हणजेच आईवडिलांनाही ओळखेल, त्यांच्या भविष्याच्या सुखाचा विचार करण्यापेक्षा अतिमहत्त्वाचा विचार अजून दुसरा कुठला असूच शकत नाही. पण मला सांगा की सुख आणि सुरक्षितता ही मनुष्याला कर्मामुळेच तर प्राप्त नाही होत ना? आईवडिलांनी दिलेले चांगले किंवा वाईट संस्कार, योग्य आणि अयोग्य शिकवणच तर मुलांच्या आजच्या सगळ्या कर्माचे फळ किंवा मोल तर नाही ना? संस्कार आणि शिकवणीने माणसाचं चरित्र बनत असतं. म्हणजेच असे की आईवडील आपल्या मुलांचे जसे चरित्र बनवतात तसंच ते मुलं बनून जातात व त्यांचं भविष्यही. पण म्हणूनच खूप सगळे आईवडील आपल्या मुलांचे भविष्य सुरक्षित करण्याच्या नादात त्यांच्या चरित्र्याचे निर्माण करणे विसरून जातात. म्हणजेच असे की जे आईवडील आपल्या मुलांच्या भविष्याची चिंता करतात त्यांना काहीच फायदा मिळत नाही. पण जे आईवडील आपल्या मुलांचे चांगले चरित्र निर्माण व्हावे याची चिंता करतात त्यांचेच कौतुक संपूर्ण जग करतं. स्वतःच विचार करून बघा एकदा. या जगात येणारा प्रत्येक मुलगा किंवा मुलगी ही संपूर्ण संस्काररहित असते. त्यांच्या मनावर ना कुठल्या चांगल्या ना कुठल्या वाईट संस्काराचे चिन्ह असते. म्हणजेच जन्मताच बालकामध्ये ना कुठले गुण असतात ना कुठले दोष. तर हे दोष अथवा गुण कुठल्या ना कुठल्या प्रकारे प्राप्त होत असतात याचा आपण कधी विचार केला आहे का? जे आईवडिलांच्या तोंडून कायम निघत असते तेच मुलांच्या हृदयावर संस्कार करत असते. जसं ओल्या गवतामधून सारखं सारखं चालून एक पायवाट किंवा कच्चा रस्ता तयार होतो, म्हणजेच आईवडिलांच्या मनातील इच्छाच त्यांच्या मुलांचे गुण किंवा दोष बनून जन्म घेते. ही गोष्ट खरी आहे ना? पण तरीही जेव्हा आपल्या मुलांमध्ये कोणता दोष दिसून येतो तेव्हा आईवडील आश्चर्य आणि दुःखाने भरून जातात. आईवडिलांचे हृदय हा प्रश्न विचारतो की माझ्या मुलांमध्ये हे वाईट संस्कार आले कुठून? पण सत्य तर हेच आहे की आईवडिलांनीच आपल्या मुलांना कळत न कळत वाईट संस्काराचे बीजारोपण दिलेले असते आणि ते बीज मुलांच्या हृदयाच्या जमिनीवर वाईट संस्कारित झाड बनून उगवत असते. आज आपल्या मुलांना संस्कारित आणि धार्मिक बनवण्याची इच्छा असलेल्या प्रत्येक आईवडिलांना आपल्या स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पाहिले पाहिजे की आपणच तर मुलांचे गुन्हेगार नाही ना? आपणच आपले मन स्वच्छ ठेवून त्यांच्यावर अंकुश ठेवणे. प्रत्येक आईवडिलांनी याच्यावर एकदा तरी विचार जरूर करा. प्रत्येक मनुष्याचा स्वभाव असतो की तो स्वतःला आणि कुटुंबाला सुखी करण्याचा प्रयत्न करीत असतो. म्हणून आपण नेहमी परिश्रम आणि कष्ट यात भेदभाव करतो. मुलांच्या आराम आणि त्यांच्या सुविधा वाढवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाने स्वतःवरून ठरवा की हे खरं नाही का, की आपणच आपल्या मुलांना जास्तीत जास्त सुखसोयी मिळवण्याचे आयोजन करतो. पण हा विचार कधी केला आहे का की नुसत्या आरामाने काय प्राप्त होईल? ज्यांना सगळ्या सुखसुविधा जेव्हा जे पाहिजे ते मागितल्याबरोबर मिळाले तर त्याचे जीवन कसे असू शकते? शरीर जेव्हा कष्ट करते तेव्हा ते निरोगी राहते आणि बुद्धिमत्ता पण कठीण काळाचा सामना करते तेव्हा जास्त तेजस्वी बनते. हे तर आपल्या सर्वांनाच अनुभवाने माहीत आहे. पण आपण हेच तर विसरून जातो की मन आणि आत्म्याला जेव्हा त्रास होतो तर ते पण शक्तिमान बनतं. म्हणजेच जर आपण आपल्या मुलांना जास्तीत जास्त सुविधा दिल्या तर याचा अर्थ आपण त्यांचे सुखाचे सर्व मार्ग बंद करून टाकतो. याचा विचार तुम्ही कधी केलाय का? ज्ञान हे सदैव समर्पणाने मिळते हे तर आपण जाणतोच, पण समर्पणाचा खरा अर्थ, खरे महत्त्व काय आहे याचा आपण कधी विचार केला आहे का? हे जे मन आहे ना, हे मनुष्याला ज्ञान मिळवण्याचा मार्गात सदैव अडथळे आणत असते. कधी एखाद्या मुलाविषयी आपल्या मनात द्वेष निर्माण होतो तर कधी आपल्याला आपल्या गुरुजनांबद्दल ते जे शिकवतात त्याच्यावर संशय निर्माण होतो, तर कधी शिक्षकांनी दिलेला शिक्षेचा राग येतो, तर कधी काय तर कधी काय. असेच सर्व विचार मुलांना भटकवतात आणि मग आपण अर्धवट ज्ञानातच रममाण राहतो. मनाची खरी स्थिती ही समर्पणानेच येते. मनाच्या अहंकाराचा नाश पण समर्पणच करतो. ईर्ष्या, महत्वाकांक्षा इत्यादी विचारांना दूर करून समर्पण हृदयाला शांत करते आणि मनाला एकाग्र करते. ईश्वराच्या या सृष्टीत ज्ञान मिळवणारे लोकही कमी नाही आणि ज्ञानी लोकही कमी नाही. म्हणून समर्पण महत्त्वाचे आहे. म्हणून मुलांना शिकवणे गरजेचे आहे की अभिमानी बनू नका, श्रेष्ठ होण्यापेक्षा उत्तम बना. कोणापेक्षा महान बनण्यासाठी जीवन जगताना वाटेल तो मार्ग न अवलंबणे हेच खरे. आत्म्याच्या तृप्तीसाठी स्वतः कष्ट करा आणि स्वतःची तुलनाही स्वतःशीच करा. दुसऱ्यांचा द्वेष करून पुढे जाण्यात काय मजा आहे? जो उत्तम असतो तो श्रेष्ठच असतो, परंतु जो श्रेष्ठ असतो तो उत्तम असेलच असे नाही.